सभासद नोंदणी, कार्यकर्ता आढावा बैठक. आजच्या बैठकीसाठी माजी मंत्री, माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे, सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर 2024चे आपले सर्वांचे लाडके आमदार, जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, पत्रकार बंधू, माझ्या महिला, खरं तर उशीर फार झालेला आहे. आज मी या ठिकाणी फक्त दोन विषयावर बोलणार आहे. दादा, अकोले तालुका हा क्रांतिकारी राघोजी भांगरेंचा तालुका आहे, परंतु आपण बघतोय अकोले तालुक्याचा विकास झालेला आहे असे लोकप्रतिनिधी, कार्यसम्राट आमदार सांगतात, परंतु मला नाही वाटत अकोले तालुक्याचा विकास झालेला आहे. खरं तर आपण दादा कुमशेत असेल, पाचने असेल, त्या ठिकाणी तुम्ही जा, अजूनही माझ्या महिला भगिनी किंवा युवक असतील, सर्व बांधव असतील, त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आज दादा यशवंत युथ फाउंडेशन संस्था आहे, त्या संस्थेचे अध्यक्ष अमितदादा आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून मी आज तालुक्यामध्ये जवळपास 10 ते 15 हजार महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. परंतु दादा, या ठिकाणी फक्त प्रशिक्षण देऊन एवढ्यावरच महिलांचं काही म्हणजे जेणेकरून महिलांना त्या आर्थिक दृष्ट्या सक्षम कशा होतील, त्यांना दोन पैसे कसे भेटतील, ह्याकडेही माझं लक्ष आहे. आज दादा आपल्या महिला आघाडीच्या शाखा जवळपास मी 130 शाखा या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत आणि त्याही आपल्या पवार साहेबांच्या बरोबर आजही महिला आहेत माझ्या इथं. आज दादा सर्वजण या ठिकाणी म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण, परंतु जे आपलं आदिवासींचं जे बजेट आहे ते आदिवासीच्या बजेटमधून या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी जो निधी दिला, मला एक सांगा, जो निधी आपल्या आदिवासींच्या म्हणजे आपल्या हक्काचं आदिवासींचं बजेट असतं तो निधी त्या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केला. खरं तर ही लाडकी बहीण काही नाही, लोकसभेला यांना झाली कडकी म्हणून त्यांना सुचली बहीण लाडकी. आज दादा आपल्या तालुक्याला MIDC नाही, आजही माझे युवक युवती सर्व लोक MIDC कामाला जातात, ते कुठे जातात? नारायणगाव, आळेफाटा त्या ठिकाणी जातात. आजही तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही, ह्या सर्व गोष्टी आपल्या अकोले तालुक्यात आहेत. आज पवार साहेबांचे आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी दिलेले आहेत. आपल्याला सर्वांचे आशीर्वाद आपल्या 2024ला अमित दादाला द्यायचे आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त सभासद नोंदणी, बूथ कमिट्या या ठिकाणी करायच्या आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण खूप उशीर झालेला आहे, या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.